नमस्कार काका, नाव कसं तुमचं?
शेखर वासुदेव मांजरेकर.
बरं, वय किती आहे?
अठ्ठावन्न.
बरं, कुठे राहता तुम्ही?
रामघाट रोड, नवारवाडी.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
माझे हात आणि पाय मुंग्या यायच्या, हात पाठीत दुखायचं, मणक्यात दुखायचं आणि तीन चार वर्षाचा त्रास होता मला.
हां. बरं. बरं बरं बरं. मग याच्यासाठी तुम्ही काही गोळ्या औषधं घेतलेली का?
गोळ्या मी खूप ठिकाणी घेतल्या, डॉक्टरांच्या खूप गोळ्या झाल्या, पण काही फरक पडला नाही. तात्पुरता फरक पडला, परत आहे तसंच आहे.
बरं, आता शिव ॲक्युपंक्चर सेंटरमध्ये तुम्हाला उपचार घेऊन किती दिवस झाले?
बरोबर आजचा दहावा दिवस माझा आहे.
बरं, याच्याबद्दल तुम्हाला माहिती कोणी सांगितलेली?
स माझा मित्र संजीव भाटकर यांनी मला ही माहिती दिलेली आहे, त्यामुळे त्या त्यांच्या सल्ल्यानुसार मी इथे आलो आणि मी त्या उपचार सुरू करायला सुरुवात केली.
बरं, आता उपचार सुरू करून तुम्हाला काही याच्यामध्ये आम्ही गोळ्या औषधं दिलेली का?
उपचार सु सुरू झाल्यानंतर मी एकही गोळी घेतली नाही, फक्त प्रेशर सोडून फक्त बाकी एकही गोळी घेतली नाही, त्यामुळे मला आता जरा फरक आहे.
बरं. बरं, आता तुम्हाला किती आराम भेटला आहे?
जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के आराम मिळालेला आहे मला.
बरं, मुंग्या पहिल्यासारख्या येत आहेत का?
नाही, कमी झाला आता मुंग्या खूप खूप प्रमाणात कमी झाल्या आता पायाचा पाय पायाच्या.
बरं बरं. हातपायाचं दुखणं किती प्रमाणात आता कमी झालं आहे?
सत्तर ऐंशी टक्के प दुखणं कमी झालेलं आहे.
बरं बरं बरं. तुम्ही समाधानी आहात उपचार केले?
मी खूप प्रमाणात समाधानी आहे. मला म्हणजे मानसिक टे टेन्शन एवढं आलं होतं की नाही, मला कायच करायचं सुचत नव्हतं, पण ॲक्युपंक्चर केल्यापासून मला खूप फरक पडलेला आहे.
बरं बरं बरं. याच्यामध्ये मी तुम्हाला काही इथे गोळ्या औषधं दिलेली का?
नाही, एकही नाही, गोळी घेतली नाही, काहीच दिलं नाही होतं.
बरं, तुम्ही समाधानी आहात इथे उपचार केल्याचे?
हो, समाधानी आहे मी, भरपूर समाधानी आहे, व्यवस्थित आहे.
बरं, हा व्हिडिओ तुमचा मी फेसबुकवर, इंस्टाग्रामवर टाकले तर तुमची काही हरकत आहे का?
माझी कुठल्याही प्रकारची हरकत नाही आहे.
बरं, धन्यवाद.